निसर्गरम्य सौंदर्याने नटलेल्या आणि भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर शहराला लागत चप्राड पहाडी परिसरात सध्या अस्वलांच्या मुक्त संचारामुळे दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मध्यरात्रीच्या सुमारास दोन महाकाय अस्वलांनी मंदिर परिसरात चक्क 'नाईट सफारी' केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून हा सर्व थरार तेथील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. चप्राड पहाडीवर श्री क्षेत्र दुर्गामातेचे जागृत देवस्थान असल्याने येथे दररोज शेकडो भाविकांची वर्दळ असते. तसेच पहाटेच्या वेळी मोठ्या संख्येने युवक व्यायामासाठी या परिसरात जात असतात. मात्र पंधरवड्यापूर्वीच या भागात अस्वलाचे दर्शन झाले होते आणि आता पुन्हा दोन अस्वलांनी धुमाकूळ घातल्याने नागरिकांच्या सुरक्षितेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. अस्वलांचा हा वावर सीसीटीव्हीत स्पष्ट दिसत असल्याने परिसरात घबराट पसरली असून वनविभागाने या हिंस्त्र श्वापदांचा बंदोबस्त करावा अशी आर्त हाक भाविक आणि स्थानिक नागरिकांनी दिली आहे. सीसीटीव्हीतील हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.